मेट्रो सिटीमध्ये विक्री करण्यासाठी कारमधून गांजा तस्करी करणाऱ्या उत्तर प्रदेशातील दोघांना नागपूर शहर गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. बेलतरोडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत वर्धा मार्गावर ही कारवाई करण्यात आली आहे. यशपाल चव्हाण आणि अंकित श्यामवीर सिंग अशी या दोन्ही आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून पन्नास किलो गांजासह सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नागपूर गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला विशाखापट्टणम येथून एका कारमधून गांजा वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती झाली होती. त्या आधारे पोलिसांनी बेलतरोडी परिसरातील वर्धा मार्गावर सापळा रचला व या कारला थांबून त्याची झडती घेतली असता त्यामध्ये गांजा सापडला आहे. पोलिसांनी आरोपीकडून पन्नास किलो गांजासह एक कार आणि दोन मोबाईल असा एकूण सतरा लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त अभिजित पाटील यांनी दिली आहे.
आमचे नागपूर शहराचे नवीन नियुक्त झालेले आमचे सी पी सर आहेत रवींद्र कुमार सिंगल आणि joint C P madam Ashwati Dorje मॅडमनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आणि केलेल्या मार्गदर्शनानुसार आमच्याकडील एन डी पी एस जे पथक आहे, पोलीस निरीक्षक शुभांगी वानखेडे यांनी एक उत्तम कामगिरी केलेली आहे आणि अंमली पदार्थ घेऊन जाणारी, गांजा घेऊन जाणारी एक फोर व्हीलर गाडी आम्ही बेलतरोडीच्या हद्दीमध्ये पकडलेली आहे. सदरची गाडी ही विशाखापट्टणमवरून नोएडा या दिशेने अंमली पदार्थ घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती आम्हाला प्राप्त झाली होती. त्याप्रमाणे आमच्याकडील अधिकारी आणि पथकाने सापळा रचला आणि त्याच्यामधून त्या गाडीला ताब्यात घेण्यात आलं. दोन आरोपीसुद्धा त्यात मिळून आलेले आहेत. साधारण पन्नास किलोपेक्षा जास्त गांजा त्यामध्ये मिळून आलेला आहे. संपूर्ण मुद्देमाल जवळजवळ सतरा लाख एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि त्या गुन्ह्यामधून पुढील तपास सध्या सुरू आहे. त्यामध्ये दोन आरोपी सध्या आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, यशपाल चव्हाण आणि अंकित सिंग. ते राहणार उत्तर प्रदेश गजियाबाद जिल्ह्यामधले आरोपी आहेत आणि बाकीचे आरोपी निष्पन्न करण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. पट्टणमवरून हा नोएडाकडे मुद्देमाल तो घेऊन जात होता. आता ते कोणाकडे घेऊन जात होता, काय करणार होते, ह्याच्याबाबतचा अजून तपास सुरू आहे. तपास पूर्ण झाल्यानंतर आपल्याला डिटेल सांगता येईल.
आणखी किती?
आरोपी ची चेन आहे, याच्यामध्ये अजून पण आरोपी आहेत, ते निष्पन्न आम्ही करू. साधारण एकूण पन्नास किलो सातशे सत्तर ग्राम एवढा मुद्देमाल आहे आणि तो व्यवस्थित पॅक केलेला आणि ट्रान्सपोर्ट करण्याच्या उद्देशानंच ते घेऊन जात होते असं सुद्धा निष्पन्न झालेलं आहे. एकूण जो जप्त मुद्देमाल आहे तो सतरा लाख एकाहत्तर हजार इतका मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.